की आपण कुठल्या तरी गोष्टीने अस्वस्थ होतो आणि अस्वस्थ झालेल्या विचाराला शांती मिळायची असेल तर काहीतरी करावं लागतं. क्रिएटिव्हिटीसाठी ज्या गोष्टी लागतात त्याच गोष्टी cinema करण्यासाठी सुद्धा लागतात. फक्त सोलो आर्टमध्ये कसं लिहायचं जास्त सोपं आहे,
हं.
पेन आणि कागद मिळालं तरी जमतंय, पण cinema मध्ये तसं नाही जमत. करायला बिघड करायला कॉम्प्लेक्स आर्ट आहे आणि तांत्रिकतेवर खूप अवलंबून आहे.
हं.
हल्लीच्या औषधोपचारासारखंच आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. आज आपल्यासोबत एक असे कलाकार आहेत की ज्यांनी आजवर अनेक विविधांगी भूमिका साकारल्या आहेत आणि आपल्याला आत्तापर्यंत त्यांनी मनोरंजन हे आपलं करतच आहेत ते आणि अशा लोकशाही चित्रपटातून ते आपल्या भेटीला येतात. आतापर्यंत अनेक मराठीत राजकीय चित्रपट आले, त्याचा तुम्ही देखील भाग झाला आहात. पण एक प्रत्येक वेळेस असं ना की त्या काळाची ती गरज असते, तो विषय म्हणून, आणि तो कोणताही विषय साकारताना एक सिनेमॅटिक लिबर्टी घ्यावी लागते, जी बऱ्याचदा घेतली जाते. पण ती कितपत घ्यावी याबद्दल एवढ्या वर्षांच्या तुमच्या अनुभवातून तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही किती थिओरेटिकल विचार करता आणि बोलता. हां, काळाची गरज वगैरे असं काही नाही, धंद्याची गरज काय आहे ते बघतात जास्त करून. हा पिक्चर आहे, महागडं मीडियम आहे, त्याच्याकरता खर्च केलेले पैसे कमीत कमी मिळाले पाहिजे, अशा विचाराने खरं तर cinema फार कमी लोक असे आहेत, म्हणजे सत्यजित रे, जब्बार असे की हे आवडलेले मग मिळवायचे पैसे आणि करायचं करण्यासाठी.
हं.
तर त्याचा विचार केला तर मुळात एक तुला लक्षात येईल की आपण कुठल्या तरी गोष्टीने अस्वस्थ होतो आणि अस्वस्थ झालेल्या विचाराला शांती मिळायची असेल तर काहीतरी करावं लागतं. आणि मग तुमचं जे मीडियम आहे म्हणतात नाही, मग कविता येते, कथा येते, राजकीय पक्षात उल्हास झाले होता, cinema करणारे लोक cinema करतात. त्यामुळे या इतर क्षेत्रांमधल्या क्रिएटिव्हिटीसाठी ज्या गोष्टी लागतात त्याच गोष्टी cinema करण्यासाठी सुद्धा लागतात. फक्त सोलो आर्टमध्ये कसं लिहायचं जास्त सोपं आहे,
हं.
पेन आणि कागद मिळालं तरी जमतंय, पण cinema मध्ये तसं नाही जमत करायला बिघड करायला. कॉम्प्लेक्स आर्ट आहे आणि तांत्रिकतेवर खूप अवलंबून आहे.
हं.
हल्लीच्या औषधोपचारासारखंच आहे विचार करून. पण तरुण मुलांचं बरं आहे, ते आपोआपच शिकत जातात, काय काय बदल येतात. प्रश्न <clears throat> कलाकार जेव्हा जुना व्हायला लागतो ना आणि त्याला नवीन नवीन गोष्टी फेस करायला लागतो, तेव्हा त्यांनी सातत्याने त्याच्यात राहणं हे आता गरजेचं. आणि आता बदल इतकं पटपट येतोय, पूर्वी इतकं पटपट यायचं नाही. त्यामुळे you have to be on your toes all the time असं आहे. तर मी लकी आहे, मी आता म्हातारा झालो, त्यामुळे ठीक आहे.
बरं, हा चित्रपट म्हणजे ट्रेलर लॉन्चच्या वेळेस पण आम्ही ऐकले की 5 दिवसात हा चित्रपट शूट झाला आहे. मल्टिपल कॅमेरा अँगल्स होते. तर जेव्हापासून तुम्ही चित्रपटामध्ये काम करण्यास सुरुवात केली, टेक्नॉलॉजी ही खूप वेगळी होती. हळूहळू ते प्रत्येक गोष्टीचा भाग झालात आणि आज या आधुनिक टेक्नॉलॉजीपर्यंत तुम्ही येऊन पोचलात. त्याबद्दल काय वाटतं आणि या सगळ्या तरुण कलाकारांसोबत काम करत असतानाचा अनुभव कसा असतो?
तुम्हाला दादा कोंडके माहिती आहेत का? त्यांचं एक गाजलेलं हे होतं वग, इच्छा माझी पुरी करा. त्याच्यात एक बतावणी होती, वसंत सबनीस आणि दादा. आणि त्यात एक दादांचं फार चांगलं वाक्य होतं. तर ते शाहीर असतात आणि हा याच्या नर्तिकेच्या शोधात असतो, कुठच्या बाईच्या शोधात असतो. आणि एक बाई आहे असं म्हटल्यावर तो लगेच असं समजून चाला काय असं. आणि मग असे काही ते दोन चार वेळा तो लेखक त्याला सांगतो असं काही नाही. ते असे वैतागतात आणि शेवटी म्हटलं, तुम्ही शिकलेली माणसं विचार करण्यात फार वेळ घालवता बुवा. तेव्हा आतून जी गोष्ट येते ना ती करावी. मुळात विचार करून करायला लागलं काही ते आतून येत, हे करावंसं वाटतं ना, करायला सुरुवात केल्यानंतर विचार करायला लागतो मात्र. म्हणजे ही भूमिका करायला आवडली ठीक आहे, आत्ता प्रत्यक्ष करताना विचार करायला लागतो, कुणाबरोबर आहे, काय आहे, आपण किती आहोत. पण ते प्रत्येकाचंच काम आहे, त्यामुळे मजा येते.
गिरीश ओक सरांसोबत ह्यात तुम्ही स्क्रीन शेअर करताय, कसा होता त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव?
कुणाबरोबर?
गिरीश ओक.
अरे गिरीश बरोबर मी आज पण काहीतरी केलेलं आहे. आम्ही कुठल्या तरी सिरीजमध्ये काम केलं. छान actor आहे तो, मला आवडतो खूप, मजा येते.
जुने असे कोणते कलाकार आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही कामं केली, त्यांची आजही आठवण येते आणि असा आठवणीतला कोणता किस्सा आहे का जो शेअर करावासा वाटतो?
मी सुधीर गाडगीळांना विचारून सांगतो, त्यांना आठवतात खूप असे किस्से बिस्से.
तरी एखादा आठवण.
कामं खूप लोकांबरोबर केले, नाही असं नाही. आणि पण काहीतरी संदर्भाने आपल्याला गोष्टी आठवतात, इंटरव्ह्यूसाठी नाही आठवत. पण आता गप्पा मारत बसलो, कुठला विषय निघाला या शूटिंगच्या की मग आठवतो, मग आपण ते सांगतो की तो आता आठवलं की सांगतो.
बरं, आत्ताच्या काळातल्या कलाकारांपैकी actor आणि actress आवडता कोणता कलाकार आहे?
हे बघ, काड्या कशा लावतात कळलं का तुम्हाला? हां, सगळे कलाकार मला आवडतात.
सेफ उत्तर.
नाही, सेफ नाही. प्रत्येकाचं आवडण्याचं कारण वेगळं आहे.
ओके. बरं.
महा याच्यासाठी आवडतो, तो त्याच्यासाठी आवडतो, असं असू शकतं ना. ही दिसायला आवडते, ही काम करायला आवडते, ही आपण वाईट काम केलं तरी चांगलं म्हणते म्हणून आवडते. खूप कारणं असतात आवडायची.
Thank you so much.